नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं Nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा सत्र न्यायालय चंद्रपूर यामध्ये सफाईगार या पदाची भरती निघालेली आहे. तर याचा जो आवेदन अर्ज हा कशा प्रकारे भरावा लागेल याबाबतची माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयी प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. जिल्हा न्यायालय चंद्रपूर या ठिकाणी सफाईगार या पदाची भरती निघालेली आहे. एकूण जागा आहे 5. या जाहिरातीचा सविस्तर व्हिडिओ मी ऑलरेडी बनवलेला आहे. तो जर व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. तो व्हिडिओ तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर जाऊन पाहू शकता. ठीक आहे, तर बघा अर्ज कशा प्रकारे भरावा लागेल. तर या ठिकाणी फोटो चिटकवण्यासाठी जागा दिलेली आहे. इथं फोटो चिटकवायचा, फोटो सही करायची. अर्धी सही फोटोवर आली पाहिजे आणि अर्धी सही फोटोच्या खाली गेली पाहिजे. ठीक आहे, आणि बघा उमेदवाराचे संपूर्ण नाव, तर या ठिकाणी तुम्हाला पूर्ण नाव लिहायचं आहे. अगोदर आडनाव लिहायचं आहे, नंतर तुमचं नाव लिहायचं आहे, नंतर तुमच्या वडिलाचे किंवा पतीचं नाव या ठिकाणी लिहावं लागेल. ठीक आहे, नाव व्यवस्थित लिहायचं. नंतर 2 पत्रव्यवहाराचा पूर्ण पत्ता, पिनकोडसहित या ठिकाणी पत्ता टाकायचा, म्हणजे ज्या ठिकाणी तुम्ही राहता तो या ठिकाणी टाकायचा. नंबर 3 राष्ट्रीयत्व, इथं भारतीय करायचं. नंबर 4 उमेदवार महाराष्ट्राचा अधिवासी आहे का, म्हणजे रहिवासी आहे का, इथं होय करायचं, नाही असं क्रॉस करून टाकायचं. नंबर 5 तुम्हाला या ठिकाणी मोबाईल क्रमांक टाकावा लागेल. नंबर 6मध्ये तुम्हाला ईमेल ID विचारलेला, ईमेल ID टाकावा लागेल, असेल तर टाकून द्यायचा, पूर्ण ईमेल ID टाकायचा व्यवस्थित. नंबर 7मध्ये लिंग, पुरुष असेल तर पुरुष करायचं, स्त्री असेल तर स्त्री करायचं. नंबर 8मध्ये तुम्हाला धर्म विचारलेला, धर्म टाकायचा, हिंदू, मुस्लिम, बौद्धिस्ट, ख्रिश्चन, ईसाई, जे काही तुमचा धर्म असेल धर्म या ठिकाणी टाकायचा 8 नंबरमध्ये. नंबर 9मध्ये बघा, 9मध्ये तुम्हाला जात आणि प्रवर्ग टाकावा लागेल. ठीक आहे, तुमची जात अगोदर या ठिकाणी टाकायची आणि कंसात तुमचा प्रवर्ग टाकायचा. ठीक आहे, जात आणि प्रवर्ग दोन्ही टाकणे गरजेचं आहे. नंबर 10मध्ये तुम्हाला जन्मदिनांक विचारलेला, जन्मतारीख या ठिकाणी टाकायची. अर्ज पूर्ण मराठीतच भरायचा. ठीक आहे, जन्मतारीख व्यवस्थित या ठिकाणी टाकायची. नंबर 11मध्ये बघा, जाहिरात प्रसिद्धीच्या तारखेस उमेदवाराचे वय, म्हणजे जाहिरात आली आहे 23 मेला. 23 मेला तुम्ही किती वर्षाचे, किती महिन्याचे आणि किती दिवसाचे होता हे तुम्हाला या ठिकाणी टाकावं लागेल. 23 मे 2025नुसार तुम्ही तुमचं वर्ष, महिने आणि दिवस काढायचे एज कॅल्क्युलेटरचा उपयोग करून आणि हे या ठिकाणी भरायचं. ठीक आहे मित्रांनो, तर नंबर 12मध्ये तुम्हाला विचारलेलं आहे उमेदवाराची वैवाहिक स्थिती. ठीक आहे, विवाहित असले विवाहित करायचं, अविवाहित असले अविवाहित करायचं, जे असेल ते करायचं. नंतर 13 बघा, हयात असलेल्या मुलांची संख्या. समजा तुमचं लग्न झालेलं आहे आणि तुम्हाला या ठिकाणी मुलांची संख्या टाकावं लागेल. मुलं असेल तर टाकायची, नसेल तर या ठिकाणी 0 करू शकता. सध्या मी एक टाकलेलं आहे. तर 14मध्ये बघा, 28 मार्च 2005 नंतर, लक्षात ठेवायचं, तर 28 मार्च 2005 नंतर तुम्हाला किती मुलं झालेली आहे त्यांची संख्या या ठिकाणी टाकावं लागेल आणि त्याची जन्मतारीख या ठिकाणी टाकायची. ठीक आहे, फक्त 28 मार्च 2005 नंतर जन्मलेल्या मुलांची संख्या या ठिकाणी टाकायची आणि त्याची जन्मतारीख टाकायची. उमेदवार दिव्यांग आहे का? होय असेल तर होय करायचं, नाही असेल तर नाही करायचं. आता शैक्षणिक अर्हता, तर या ठिकाणी तुम्हाला सातवीपासून टाकणे गरजेचं राहणार. ठीक आहे, सातवी टाकणेच गरजेचं आहे तुम्हाला. ठीक आहे, सातवी, दहावी, बारावी म्हणजे सातवीच्या वर तुमच्याकडे जे एज्युकेशन क्वालिफिकेशन असेल हे तुम्ही या ठिकाणी टाकू शकता. तर बघा मित्रांनो, तुमच्याकडे जर सातवीची मार्कशीट नसेल तर या ठिकाणी एकूण गुण 100 करायचे आणि प्राप्त गुण 50 करायचे, जर तुमच्याकडे सातवीची मार्कशीट नसेल तरच. ठीक आहे, सातवीची मार्कशीट असेल तर सातवीची मार्कशीट पाहून संपूर्ण माहिती भरायची, एकूण गुण किती, प्राप्त गुण किती आणि टक्केवारी किती. नसेल तर अंदाजे 100 गुण करायचे, एकूण गुण, प्राप्त गुण 50 करायचे आणि टक्केवारी 50 करायची. शैक्षणिक अर्हतेमध्ये सातवी करायचं, ज्या शाळेतून तुम्ही सातवी पास झाले त्या शाळेचं नाव टाकायचं या ठिकाणी, उत्तीर्ण वर्ष, एकूण गुण, प्राप्त गुण आणि टक्केवारी. नंतर तसंच दहावी SSC, कोणत्या बोर्डातून तुम्ही दहावी पास झाले, बोर्डाचं नाव, कोणतं वर्ष, एकूण गुण, प्राप्त गुण, टक्केवारी आणि तसंच बारावीचं करायचं. आता ही जी माहिती भरली आहे मी सर्व अंदाजे भरली आहे, तुम्हाला संपूर्ण माहिती कागदपत्र डोळ्यासमोर ठेवून भरावी लागेल. ठीक आहे, जर तुम्हाला सफाई कामाचा अनुभव असेल तर या ठिकाणी व्यवस्थित माहिती टाकायची. ठीक आहे, नसेल तर ते डॅश डॅश करून सोडून द्यायचं. नंबर 18मध्ये विशेष अर्हता, तुमच्याकडे जर एखादी विशेष अर्हता असेल तर तुम्ही या ठिकाणी टाकू शकता, नसेल तर MSCIT वगैरे झालं ते टाकून द्यायचं, पण सर्टिफिकेट तुम्हाला मुलाखतीच्या वेळेस घेऊन जावं लागेल. ठीक आहे, विशेष अर्थामध्ये माहिती भरायची. 19मध्ये बघा ज्ञात भाषा, तुम्हाला या ठिकाणी मराठी, इंग्रजी, हिंदी, तर तुम्हाला जे काही ज्ञात भाषा असेल ते तुम्हाला या ठिकाणी टाकावं लागेल. मराठी, हिंदी तुम्ही टाकू शकता. 19मध्ये तुम्ही मराठी आणि हिंदी टाकू शकता. ठीक आहे, नंतर बघा 20, शासकीय कार्यालयात कार्यरत असल्यास, म्हणजे तुम्ही जर नोकरी असेल त्याची माहिती भरावी लागेल, होय करायचं आणि बाकी माहिती भरायची, नसेल तर या ठिकाणी नाही करायचं. आणि या ठिकाणी जे आहे लागू नयेच्या खाली अशी टिकमार्क करून घ्यायची. 21मध्ये बघा तुम्हाला DD काढायचा आहे या ठिकाणी. ठीक आहे, या ठिकाणी DD काढायचा आहे, डिमांड ड्राफ्ट काढायचा आहे. इथं तुम्हाला डिमांड ड्राफ्ट क्रमांक टाकावा लागेल, DDवर क्रमांक असते, ज्या दिवशी तुम्ही DD काढा त्या दिवशी तारीख या ठिकाणी टाकायची आणि किती रुपये DD काढला हे टाकायचं. सर्वच कॅटेगरीच्या उमेदवारांना DD या ठिकाणी काढावा लागेल आणि तो DD जो आहे तो आपल्या फॉर्मच्यावर जोडून टाकायचा. ठीक आहे, या ठिकाणी सर्व नाही नाही करायचं, वाचून कारवाई सुरू असेल तर होय करायचं, नसेल तर सर्व ठिकाणी नाही नाही करायचं आणि या ठिकाणी लागू नाही करायचं, म्हणजे लागू नयेच्या खाली अशी टिक मार्क करायची. वाचायचं या ठिकाणी लागू नाही करायचं, या ठिकाणी नाही करायचं, होयवरशी क्रॉस करायची. जर तुम्हाला तुमच्याकडे कसं काही झालं असेल तर तुम्ही होय करू शकता या ठिकाणी, नसेल तर नाही करायचं. तर या ठिकाणी दिनांक ठिकाण तुमचं, तुमची सही करायची वय आणि खाली तुमचं नाव लिहायचं. अशा प्रकारे तुम्हाला फॉर्म भरायचा. आणि हे जे दाखले आहे हे तुम्हाला हाताने भरायचे आहे. हे जेव्हा तुमचं नाव मुलाखतीसाठी जाहीर होईल तेव्हा तुम्हाला दाखले घेऊन जावं लागेल. ठीक आहे, तर या ठिकाणी असे तुम्हाला वर्तणूकचे 2 दाखले लागेल. ठीक आहे मित्रांनो, आता तुम्हाला दाखल्याची गरज नाही आहे, पण जेव्हा तुम्ही मुलाखतीसाठी पात्र व्हाल तेव्हा तुम्हाला 2 दाखले लागेल. आता तुम्हाला दाखल्याची गरज नाही आहे. तर या ठिकाणी कसे भरले तुम्ही चेक करू शकता. तुमचं नाव ठीक लिहायचं या ठिकाणी, तुमचा पत्ता आणि जो तुम्हाला हे दाखले देणार ते तो तुम्हाला किती वर्षापासून ओळखते ते वर्ष टाकायचं या ठिकाणी, ठिकाण तुमचं, दिनांक आणि सही, नाव त्या माणसाची, कोणत्या पदावर ते त्याचा शिक्का घ्यायचा या ठिकाणी आणि त्यांचा पूर्ण पत्ता आणि मोबाईल क्रमांक या ठिकाणी टाकायचा. असे तुम्हाला 2 दाखले लागेल आणि हे लहान कुटुंब प्रमाणपत्र पण तुम्हाला त्या ठिकाणी भरून द्यावं लागेल. पण केव्हा, जेव्हा तुम्ही मुलाखतीला जाल. तर सध्या तुम्हाला कुठल्याही प्रकारे डॉक्युमेंट देण्याची गरज नाही आहे. तर मित्रांनो, अर्जासोबत तुम्हाला कुठल्याही प्रकारे डॉक्युमेंट पाठवण्याची गरज नाही आहे, फक्त DD काढून पाठवायचा आहे. कोणत्याही बँकेत जायचं, नॅशनल बँकेमध्ये, ज्या बँकेमध्ये तुमचा जर अकाउंट असेल त्या बँकेत तुम्हाला लवकर DD मिळेल, नसेल तर मग त्यांना मागायचा. ठीक आहे, तर DD काढायचा, DD याची स्लिप भेटते, ती स्लिप भरायची आणि कोणत्या नावाने DD काढायचा हे तुम्हाला मी माहितीपत्रकामध्ये सांगितलंच आहे. माहितीपत्रकानुसार आपल्या त्या नावाने DD काढायचा आणि DD काढल्यानंतर अर्जासंग जोडून पाठवून द्यायचा. तर बघा मित्रांनो, याची जी अंतिम तारीख आहे ते 10 जून आहे. 10 जूनपर्यंत तुमचा जो अर्ज हा दिलेल्या पत्त्यावर पोहोचला पाहिजे. 10 जून याची अंतिम तारीख आहे. आणि लक्षात ठेवायचं, अर्ज फक्त स्पीड पोस्टनेच पाठवायचा आहे. ठीक आहे, स्पीड पोस्टने अर्ज पाठवायचा आहे आणि अर्ज तुम्हाला चंद्रपूरच्या पत्त्यावर पाठवायचा आहे. याची अंतिम तारीख आहे 10 जून. 10 जूनपर्यंत तुमचा जो अर्ज आहे हा दिलेल्या पत्त्यावर पोहोचला पाहिजे. आणि ज्या पॉकेटमध्ये तुम्ही अर्ज पाठवाल त्या पॉकेटच्या वर लिहायचं सफाईगार पदासाठी अर्ज. लक्षात ठेवायचं, ज्या पॉकेटमध्ये तुम्ही अर्ज पाठवाल त्या पॉकेटच्या वर लिहायचं सफाईगार पदासाठी अर्ज. ठीक आहे, असं लिहिणे गरजेचं आहे. तर मित्रांनो, असं पॉकेट राहणार आहे तुमचं. या ठिकाणी लिहायचं सफाईगार या पदाकरिता अर्ज. या ठिकाणी त्यांचा पत्ता राहणार आहे आणि या ठिकाणी तुमचा पत्ता टाकून द्यायचा. अर्ज या पॉकेटमध्ये, DD या पॉकेटमध्ये टाकून स्पीड पोस्टने पाठवून द्यायचा. 10 जून याची अंतिम तारीख आहे. संपूर्ण PDF तुम्हाला टेलिग्राम उपलब्ध करून दिले आलेली आहे आणि संपूर्ण जाहिरातीचा व्हिडिओ पण आपल्या यूट्यूब चॅनल अवेलेबल आहे. पूर्ण PDF व्यवस्थित वाचायची आणि व्हिडिओ पूर्ण पाहूनच आपला अर्ज भरायचा. व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.